बुलढाण्यात भरधाव वेगानं जात असलेली कार दुभाजकाला धडकल्यानं मोठा अपघात झाला. यामध्ये दोन जण गंभीर जखमी झालेत. दोघांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलंय. सुदैवानं या मोठ्या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. अकोल्याच्या भांडपुरा चौकात क्षुल्लक वादावरून दोन गटात राडा झाला आणि यावेळी दगडफेकही करण्यात आली आहे. हातात तलवार घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला गेला होता. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून या ठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दंगल नियंत्रण पथकही तैनात करण्यात आलंय. पट्टेदार वाघांची संख्या वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अशातच आता महाराष्ट्रात त्यांच्या मृत्यूचाही आकडा झपाट्यानं वाढतोय. गेल्या चार महिन्यांमध्ये देशात बासष्ट वाघांचा मृत्यू झालाय, तर वीस वाघ हे केवळ एकट्या महाराष्ट्रातले आहेत. परिणामी व्याघ्र मृत्यूत देशात महाराष्ट्र अव्वल ठरलाय.